भाजपमध्ये प्रवेश केलेले भगवे वस्त्रधारी महाराज काहीही बरळू लागले आहेत. मी देव आहे या वक्तव्यानंतर परिचारकांना थेट विठुरायाची उपमा देणाऱ्या जयसिद्धेश्वरांचे भाष्य खूप गाजले. आता दुसऱ्या एका महाराजांना चमत्कार केला. शनिवारी सायंकाळी भाजप कार्यालयात आयोजित केलेल्या महिला मेळाव्यात विरूपाक्ष शिवाचार्य महाराज म्हणाले, मोदींना यशोदाबेनने जन्म दिला. मोदींच्या आईचे नाव हिराबेन असताना या महाशयांनी मोदींच्या पत्नीचे नाव आईला दिले. त्यामुळं आता रामनवमीच्या मुहूर्तावर भाजपामध्ये रामाची सीता कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे.
मोदीला कोणी जन्म दिला? यशोदाबेनने दिली.
माजी केंद्रीय मंत्री तथा काँग्रेस नेते ज्योतिरादित्य सिंधिया यांनी शनिवारी दुपारी गुजराती भवनात व्यापाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी आमदार Pranitishinde, माजी आमदार दिलीप माने, प्रकाश येलगुरवार यांच्यासह सोलापुरातील व्यापारी व उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विविध प्रश्नांची उत्तरे देत त्यांनी व्यापाऱ्यांच्या टाळ्या मिळवल्या. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंगळवार दिनांक 16 एप्रिल रोजी दुपारी पार्क स्टेडियमवर जाहीर सभा होणार आहे. 43 अंश तापमानाकडे वाटचाल करणाऱ्या Solapur शहरात शनिवारी सायंकाळी 7 वाजता वादळी वाऱ्यानं आणि पावसानं हजेरी लावली. यामुळे अनेक भागातील विद्युत पुरवठा खंडित झाला, तर उन्हामुळे हैराण झालेल्या सोलापूरकरांना यामुळे थोडा थंडावा निर्माण झाला आहे. Solapur शहरासह सातारा, रत्नागिरी, कोल्हापुरात देखील ऐन उन्हाळ्यात पाऊस पडला आहे. Solapur loksbha मतदारसंघातील प्रतिस्पर्धी उमेदवार sushilkumar shinde आणि prakash ambedkar यांची शनिवारी सकाळी 8 वाजता अचानक समोरासमोर भेट झाली. काँग्रेसचे नेते शिवराज पाटील चाकूरकर यांना भेटण्यासाठी शिंदे हॉटेल बालाजी सरोवरमध्ये आले होते. त्यावेळी झालेली भेट ही निव्वळ योगायोग असला तरी त्याची राजकीय चर्चा सुरू झाली आहे. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, दिलदार मित्र, कर्तृत्ववान नेतृत्व आणि प्रसन्न व्यक्तिमत्व माननीय शहाजीभाऊ पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी Solapur, आगम रेडीमिक्स Solapur आणि शहाजीराजे पवार मित्र परिवार.
वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. 5 मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे Bay Breeze Naturally coolers. Bay Breeze कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. 40 पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता बे ब्रीज नॅचरली डेझर्ट, 7 आणि 8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. मोबाईल 9423261884 आणि 9420663678. गुढीपाडव्यानिमित्त बे ब्रीज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बे ब्रीजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा. भराडिया सारीज लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर. सोलापुरातील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता 234 पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन 0217 2742261 आणि 9423066765. कस्टमर केअर नंबर 9850985038. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी 9:30 ते सायंकाळी 8:30 वाजेपर्यंत, रविवार सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. रामनवमीच्या निमित्तानं सोलापुरातील श्रीराम सेनेच्या वतीनं राजेंद्र चौक येथून शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये 35 फुटी लांब अशा अयोध्या येथील राम मंदिराची प्रतिकृती निर्माण करण्यात आली होती. राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानाचा सजीव देखावा शोभायात्रेत लक्ष वेधून घेत होता. काँग्रेसचे नेते हर्षवर्धन पाटील यांची दक्षिण सोलापुरातील मंद्रुप येथे रविवारी सकाळी 9 वाजता जाहीर सभा आयोजित केली आहे. sushilkumar shinde यांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित केली आहे. बघा बघा रताळाला म्हणताय केळं आणि दुसऱ्याच्या लग्नात नाचताय खुळं, असा हल्लाबोल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंवर केला. नांदेड लोकसभेचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ भोकर येथील सभेत ते बोलत होते. यावेळी महायुतीचे दिग्गज नेते उपस्थित होते. राफेल करारानंतर फ्रान्सच्या अधिकाऱ्यांनी अनिल अंबानी यांच्या फ्रान्समधील टेलिकॉम कंपनीला 143.7 मिलियन युरो म्हणजेच सुमारे 1120 कोटींची करमाफी दिली असा खळबळजनक दावा फ्रेंच वृत्तपत्र ले मॉन्डने यांनी केला आहे.
Nuts चे 24व्या वर्षात पदार्पण. सुरुवात नवीन वर्षाची, आपल्या चविष्ट नात्याची. श्रीखंड महोत्सव दिनांक 4 ते 14 एप्रिल. आकर्षक ऑफर्स, प्रत्येकी 100 ग्रॅमच्या 5 फ्लेवर्सवर एक फ्री आणि प्रत्येकी 250 ग्रॅमच्या 4 फ्लेवर्सवर एक फ्री. Nuts च्या सोलापुरातील ब्रँचेस: नवी पेठ, सात रस्ता, होटगी रोड, भारती विद्यापीठ आणि WIT college. Shilpa desert coolers, Khulja Simsim panel quality number 1 cooler. वैशिष्ट्ये: ॲटोस्विंग ॲल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पावडर कोटेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी. भव्य एक्सचेंज ऑफर, जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा 1000 रुपये, एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री. इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध. शोरूम मधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, 17 आणि 18, सुराणा मार्केट, मेकॅनिक चौक, Solapur. मोबाईल 9850579998. Phone 0217 2741672. Feel the cool magic, Shilpa desert coolers. Jijau row house, Mohol, 2 BHK row house, Mohol Solapur highway लगत कौटुंबिक वातावरणात असलेले एक सर्व सोयींयुक्त सुंदर व शांत राहण्याचे ठिकाण. गुढीपाडव्यानिमित्त फक्त 21,000 रुपये भरून बुक करा. नवीन कमी झालेल्या GST दराप्रमाणे. सुसज्ज रस्ते, स्ट्रीट लाईट्स, प्ले गार्डन, पाण्याची सोय, रेरा नोंदणीकृत, TP मंजूर, NA clear title, स्वतंत्र उतारा. मोहोळ शहरालगत LED street lights, अंतर्गत प्रशस्त रस्ते, लाईट व पाण्याची व्यवस्था. पुणे Solapur हायवे लगत भरपूर झाडे. मोहोळ रेल्वे स्टेशन अवघ्या 10 मिनिटांच्या अंतरावर. बँक ऑफ Maharashtra व HDFC कडून कर्जाची सोय. प्रधानमंत्री आवास योजनेचीही सुविधा. संपर्क SJLande, mobile 9822378075.